हे कुठे आणणार रे तुम्हाला? मग मी पण येते. अमाची जागा वाटते. ओशन बार काय भरती आली का काय आतमध्ये? हा, बुडणार नाही ना मी? एक minute, let me examine this. I am doctor बेटा, let me examine.
दिवसा डॉक्टर आणि रात्री स्वतःच पेशंट.
घरात राहते साने, ती बाहेर पडताच देशमुख होते. एक कमवते इज्जत आणि पैसा, दुसरी फक्त बर्बाद होते. राहुल, हा व्ह्यू बघ ना.
माझा व्ह्यू तर तू आहेस. तुझ्याकडे मागून मागून थकलो ग मी. दे ना मला एक मुलगी.
सॉरी, होणार तर मुलगाच.
ते तुला सरप्राईज द्यायला खूप आवडतात ना? तुझ्या याच वाईट सवयीमुळे काही वर्षांनंतर तुझ्या हातून एक खूप मोठी चूक होणार आहे. सरप्राईज असं ओरडत तू आपल्या बेडरूम मध्ये येशील आणि मला आणि एका दुसऱ्या मुलीला इथे असलेल्या बेडवर.
खूप रडलीस वाटतं.
हो.
असं का वाटतंय मला की तू तुझ्या आयुष्याचा खूप कमी भाव लावतेस?
हे मंगळसूत्र आणि निखिल या दोन्ही गोष्टी मी दिल्यात तुला. मनात येईल तेव्हा हिसकावून घेईन.
ही गोष्ट जितकी लांबवशील ना तितकीच स्वतःपासून लांब जाशील.
थांबा, माझा मुलगा मला परत दे.
सांभाळ.
पडणार नाही आम्ही, काही झालं तरी पडणार नाही.
आम्हाला संसार बर्बाद करणाऱ्या मुली म्हणतात, पण ते बर्बाद होणं काय असतं हे ना तुला बघितल्यानंतरच जाणवलं ग.
धग धगते आग आज देहाची काळीज वणवा, होनी वीज आज जळते मी काळीज वणवा.
एक बेवडी आणि एक लंगडी, दोघींना एकमेकींचा सहारा. कुठलाही पुरुष चायला आपलं काहीही बिघडू शकत नाही.
पण अरे, मी दारू प्यायला लागले का पुरुषामुळे? तुला ठेच लागले का पुरुषामुळे? आपण नाही पुरुषांनाच आपल्या आयुष्यातून बाहेर काढून टाकूया, म्हणजे मग सगळे प्रॉब्लेमच खलास होऊन जातील.